नमस्कार माझं नाव महेंद्र लोकरे मी लाईफ फेड आरेनाचा फाउंडर अँड डिरेक्टर आणि केटोस मान्सून ॲडव्हेंचरचा रेस डिरेक्टर सो आपण ही रेस सव्वीस जुलैला पुण्यामध्ये करत आहे इव्हेंटचं नाव आहे टू एस सो कात्र सिंहगड असा इव्हेंटचा रूट असणार आहे सो कात्रजच्या जुन्या बोगद्याच्यावरून ही रेस सुरू होईल आणि तसंच ती टेरा टेकड्या क्रॉस करून कोंडणू फाट्याला सिंहगडच्या घाटात हीमध्ये बाहेर पडते रेस तिथून लोकांना सिंहगडच्या पायथ्याला पोहोचायचं आहे सो टोटल एकवीस किलोमीटर अंतर त्यांना यामध्ये कंप्लीट करायचं आहे सो so, इव्हेंटला दोन कॅटेगरीज आहेत एकवीस किलोमीटर आणि सात किलोमीटर सो so, ज्यांना ही आप या, या इव्हेंटचा एक पार्ट व्हायचं किंवा जस्ट ट्राय करायचं आहे त्यांनी यावर्षी सात किलोमीटरमध्ये भाग घ्यावा सो so, जे जे प्रोफेशनल आहेत किंवा जे एरवी ट्रेकिंग करतात किंवा ज्यांना फिटनेसची सवय हो आहे त्यांनी एकवीस किलोमीटरची रेस नक्की करावी त्यांना आता तो एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल सो ही हा मध्ये आपण टोटल प्राईजमध्ये जे ठेवलं हो आहे ते साधारण दीड लाखाच आहे सो त्यामध्ये आपण वेगवेगळे एज कॅटेगरी केले आहेत सो जसं की अठरा ते पस्तीस छत्तीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीस प्लस सो तिन्ही एज कॅटेगरीना आपण त्यामध्ये प्राईजेस आणि गिफ्ट देतोय तसंच इव्हेंटला जे फ्लॅग ऑफ होणार आहे ते गिरिप्रेमीचे अध्यक्ष उमेश सर हे येणार आहेत त्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ होईल तसंच जे आपले इव्हेंटचे मेन स्पॉन्सर बांदोळ कन्स्ट्रक्शन त्यांचे डिरेक्टर निलेश बांदर ते सुद्धा असते सो यांच्या हस्ते या रेसचं उद्घाटन होईल त्यान त्यानंतर इव्हेंटला ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी टाउनस्क्रीप्टवरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात तसंच रिडर्स ट्वेंटी हा कोर जर का वापरला तर त्यांना ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट त्यावरती मिळेल सो माझ्या सगळ्यांना असं आव्हान आहे की तुम्ही या इव्हेंटला इव्हेंट हा सव्वीस जुलैला सकाळी आहे सो एकवीस किलोमीटरची रेस ही सकाळी सात वाजता सुरू होईल आणि सात किलोमीटरची रेस ही सकाळी आठ वाजता सुरू होईल सो मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगायला इच्छितो की मोठ्या प्रमाणात तुम्ही या इव्हेंटला पार्टिसिपेट करावं आणि हा एक्सपिरियन्स घ्यावा इव्हेंटला महाराष्ट्रातनं तसंच महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा आत्ता चांगला प्रतिसाद आहे साधारण आत्तापर्यंत साडेतीनशे लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे सो अजूनही इव्हेंटला टाईम आहे पंधरा जुलैपर्यंत इव्हेंटचं रजिस्ट्रेशन सुरू आहे सो आम्ही एक्सपेक्ट करतो की यावर्षी साधारण पाचशे सहाशे लोकांनी इव्हेंटला येतील अशी आमची अपेक्षा आहे तसंच इव्हेंट हा व्यवस्थित पार पडावा यासाठी आम्ही सगळ्या प्रकारची कार काळजी घेतलेली आहे जसं की माउंटन रेस्क्यू किंवा मेडिकल इमर्जन्सी सर्व्हिसेस त्यासाठी आपली हायली ट्रेन टीम आहे की जी इव्हेंटला सगळीकडं प्लॉटेड असेल आणि जी त्यांना हेल्प करेल इव्हेंट त्यांचा स्मूथली कम्प्लीट करण्याच्या दृष्टीने तसेच व्हॉलेंटियरची सुद्धा साधारण आपली शंभर प्लस लोकांची टीम आहे की जी त्यांना हेल्प करेल किंवा गाईड करेल तसंच इव्हेंटमध्ये हायड्रेशन सपोर्ट पण आहे की तुम आ, सेमी सपोर्ट रेस आहे पण एकदा तुम्ही रोडवरती आला सीनगडच्या घाटात की तिथं तुम्हाला हायड्रेशन सपोर्ट किंवा एड स्टेशन सगळे फुल्ली इक्विप्ड आहेत तसंच इव्हेंटला जी रजिस्ट्रेशन फी आपण चार्ज करतो आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपण एक टी शर्ट देतो आहे टायमिंग चिप देतो आहे तसंच त्यामध्ये इव्हेंट संपल्यानंतर सगळ्यांना जेवण आहे त्यानंतर फिनिशर मेडल आहे आणि सर्टिफिकेट आहे आय टी